ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांचा अवतार हा श्री दत्त परंपरेत चौथा मानला जातो. दत्त संप्रदायात ही परंपरा पुढीलप्रमाणे आहे. वेद आणि पुराण काळात श्री दत्त ही विभूती होऊन गेली. अत्री ऋषी आणि अनुसया यांचा पुत्र श्री दत्तगुरू हे होत. ऐतिहासिक दृष्टीने पाहता दत्त परंपरेतील पहिले सत्पुरुष म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ होत. पूर्वेकडील प्रांतात पिठापूर येथे 14व्या शतकात त्यांचा जन्म झाला. त्यांनी आपला अवतार संपविताना पुन्हा भेटेन असे अभिवचन भक्तांना दिले आणि त्याचप्रमाणे ते पुढे नरसिंह सरस्वती या नावाने कारंजानगर येथे जन्मास आले. त्यांच्या अवतार कार्याचा कालावधी इसवी सन 1378 ते 1458 हा आहे. त्यांनी गाणगापूर येथे श्रीपाद श्रीवल्लभांच्या पादुकांची स्थापना केली. इसवी सन 1457च्या सुमारास ते श्रीशैल्य यात्रेच्या वेळी कर्दळी वनातून गुप्त झाले. आपल्या अवतार समाप्तीच्या वेळी श्री नरसिंह सरस्वती श्री शैल्य येथून कर्दळी वनामध्ये गेले. तेथे ते तपश्चर्येला बसले. मध्ये 350 वर्षे गेली. त्यांच्याभोवती वारुळ तयार झाले. एके दिवशी एक लाकूड तोडया लाकूड तोडताना त्याचा घाव चुकला व तो वारुळावर पडला. त्या वारुळामधून रक्त येऊ लागले. त्या वारुळातून श्री स्वामी समर्थ प्रकट झाले असे सांगितले जाते. लाकडे तोडताना घाव वारुळावर बसला व तो स्वामी समर्थांच्या मांडीवर लागून श्री स्वामी समर्थ समाधीतून जागे झाले. तो कुऱ्हाडीचा वार त्यांच्या मांडीवर स्पष्ट दिसत असे. अशा पद्धतीने श्री स्वामी समर्थ प्रकट झाले. तेच स्वामी समर्थ अक्कलकोट महाराज होत. ऐतिहासिकदृष्ट्या ते तिसरे सत्पुरुष असून दत्ताच्या विभूतिमत्वाचा ते चौथा अवतार मानले जातात. श्री दत्त संप्रदायात जनार्दन स्वामी, एकनाथ, दासोपंत, माणिक प्रभू, नारायण महाराज जालवणकर, दिगंबर दीक्षित, वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबे स्वामी असे अनेक थोर सत्पुरुष होऊन गेले. श्री स्वामी समर्थांनी स्वतःच मूळ पुरुष वडाचे झाड दत्तनगर हे वसतिस्थान आणि नाव नरसिंहभान असे भक्तांना सांगितल्याने दत्त संप्रदायात श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्वरूप हे श्री दत्ताचे चौथे अवतारित्व मानण्यात आले. त्यामुळे दत्तभक्त हे स्वामी भक्त झाले. आता आपण पुढच्या भागात पाहणार आहोत की तेथून श्री काशी क्षेत्राहून ते पुढे कुठे गेले आणि मग ते अक्कलकोटला कसे आले याची एक रंजक कथा आहे, ती आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि श्री स्वामी समर्थांची ही गोष्ट जर आवडली असेल तर श्री स्वामी समर्थांच्या भक्तांना, दत्तभक्तांना जरूर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. ओम श्री गुरुदेव दत्त.